बीडचे प्रश्न कशाला विचारता? पुण्याचे पत्रकार आहात तर मग पुण्याचे प्रश्न विचारा. नक्की पंकजा मुंडे अशा का भडकल्या? नक्की काय होता प्रश्न आणि नक्की पंकजा मुंडे भडकण्यामागचं काय आहे कारण, हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील चार्जशीटवरून मंत्री पंकजा मुंडे यांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा त्या संतापल्याचं आपल्याला दिसून आलं. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला आणि त्यांच्यावरती टीकासुद्धा करण्यात येत आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचं चार्जशीट 1 मार्च रोजी समोर आलं, ज्यामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावरती अत्यंत गंभीर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराडच्या आदेशावरूनच ही हत्या झाली असल्याचे आरोपपत्रात आरोप केले जात आहेत. दरम्यान याच मुद्द्यावरून मंत्री पंकजा मुंडे यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आले तेव्हा त्या मात्र चिडल्याचं दिसून आलं. पंकजा मुंडे पुण्या दौऱ्यावर होत्या, तेथे त्यांना पत्रकारांनी बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चार्जशीटबाबत प्रश्न विचारले तेव्हा त्या संतापल्याला पाहायला भेटलं. वाल्मिक कराडवर चार्जशीटवरून प्रश्न विचारल्यानंतर पंकजा मुंडे नक्की भडकल्या का? पुण्यात आहात, मी आता त्या महिलेवर अत्याचार झाला, बस स्थानकामध्ये झाला ना, झाला की नाही ते प्रश्न विचारा. मी पुण्यात आले आहे तर बीडचे प्रश्न कशाला विचारता? पुण्याचे पत्रकार आहात तुम्ही. त्या मुलीवर अत्याचार झाला की नाही, अशा अनेक घटना आहेत. काल नांदेडमध्ये तर चालत्या बाईकवरून मागून वार करून चाकू हल्ला करून मारलं, त्याचं CCTV footage दाखवलं मीडियाने. हे प्रकार सगळीकडे चालले आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येविषयी तीव्र निषेध आणि त्याची वेगळी चौकशी करावी हे मी किती वेळा बोलून दाखवलं आहे. घटना झाल्याच्या दिवसापासून 12 डिसेंबरपासूनची माझी भाषणं काढा, त्यामध्ये 90% मी त्यावर बोलले आहे. त्यामुळेच आता त्यांच्या आतल्या विषयावर बोलण्याचं औचित्य नाही. मला त्यातील माहिती नाही, मी गृह खातं नाही, गृह खात्याच्या अधिकाऱ्यांनी ती माहिती देणं योग्य आहे. जी माहिती द्यायची आहे ती कोर्टाला देतील, त्यानंतर जे काही ठरेल आणि जे योग्य आहे ती कारवाई होईल. माझा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे. त्यांनी शब्द दिल्यानंतर मी त्यांच्याच टीममधील एक मंत्री म्हणून परत वेळोवेळी यावर भाष्य करणं माझ्या भूमिकेला साजेसं नाही. संवेदनशीलपणा त्याची चौकशी झाली पाहिजे. मी 1000 वेळा बोलून झालेलं आहे, असं म्हणत पंकजा मुंडे यांनी इतर कोणत्याही प्रश्नाला उत्तर न देता तेथून निघून जाणं पसंत केलं. तर आता पंकजा मुंडे यांच्यावरती जोरदार टीका होत आहे. तर आता पंकजा मुंडे यांच्या या विधानावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.